गाईज, तर स्वागत आहे आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन छपरी गॉगल सोबत. तर आज हे बघा, हा Johnny Lever, comedy Johnny Lever आपला येणार आहे आज सोबत. लय मागं लागला होता, त्याला कधी घेऊन जात नाही म्हणून. ए, कसा एक आणि हा किशोर बघा कसा बघतोय.
Mandatory throws.
आणि तुमच्या सगळ्याचा फेवरेट कुठं आहे कुठं आहे Nagesh Nagresh.
Nagesh Nagresh.
तर आज नागेश पार्टी देणार आहे आणि त्याचे पैसे आम्ही देणार आहे. <laughs> पण आता अशा प्रकारे तुम्हाला तर माहितीच आहे, सगळ्या ब्लॉगमध्ये एक असं कॉमन असं व्यक्तिमत्व आपलं माऊली. आणि माऊली काय करतो ते सगळ्यांना माहित आहे तुम्हाला.
Scroll.
फक्त reel scroll, reel scroll, reel scroll.
चला चला.
माऊली अशा प्रकारे उठलाय, त्याला थोडं असं वेगळं वाटलं. माऊली काय म्हणायचं, आज आपण कुठं जायचं? आज
आज आम्ही बर्गर खायला जाणार आहे अ, एका कॅफेमध्ये. नागेशकडून पार्टी भेटली, पण बिल नागेश नाही भरणार.
माऊली भरणार,
बिल देणार आहे
हा माणूस बिल भरणार आहे. हा माणूस.
माऊली भरणार आहे.
आमचा, बिल देणार एकच माणूस आहे, एकच व्यक्तिमत्व पैसेवालं, किशोर. कुठे गेला? कुठं? अरे किशोर, अरे अमृत तू देतोस का <laughs> बिल देतोस काय तू?
अरे अरे अमृत.
आणि नागेश आता तयार होतोय, मस्तपैकी शर्ट घालतोय नागेश.
इकडे ये.
कधी घालत ना, आज कसा घालायला लागलं काय?
शर्म करो, भगवान से डरो, भोसड़ी वालो, भगवान से डरो.
आज आपल्या ब्लॉग मध्ये नवीन मेंबर ऍड झालाय आणि हे असली हावरी बघा बघते ती कसं मागे डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि एक जण दिसतंय मागे गॉगल घातलाय तो.
गॉगल गॉगल
आणि आमच्या व्ह्युअर्सला काहीतरी म्हण, कमेंट करतायत छान छान, त्यांना काहीतरी बोल.
असंच कमेंट करत राहा, मोटिवेशन मोटिवेशन भेटतं.
अशा मोटिवेशन भेटतं. आम्ही जिद्द नाही सोडणार, आम्ही बनवणार चांगलं व्हिडिओ.
हा.
आणि तुम्हाला असंच.
साऱ्या संकटात.
कुठं चाललायस तू? तिथं बोल, काय म्हणतोस?
नागेश देणार आहे पार्टी.
हा
कावा नाही की पावला आज.
हा,
काय चाललंय?
चाललोय कार्ती
मिळून खायला नागेशची पार्टी.
पार्टी.
कसा आहे डायलॉग नागेश? तर एवढा बुट काय दिसत नाही बी, कुठे गेला? आणि आपला फेवरेट मॅन सगळ्याचा तुमच्या प्रदीप.
काय?
कसा आहे प्रदीप?
काय काय
प्रदीप हाय काय?
आम्ही आज नागेशची पार्टी खायला चाललेलो आहे.
नागेशची पार्टी, नागेश पार्टी का देणार आहे ते सांग बर.
खुश झालाय का? मग मोठं झालं.
एक म्हणजे नागेशच्या बर्थडेची पार्टी आहे आणि दुसरी म्हणजे त्याला रिपोर्ट बोलून दिलेला आहे त्याची पार्टी आहे.
आणि ते सगळे कॉपी पेस्ट करून दिलेले आहेत.
आज डबल धमाका ऑफर,
आणि त्याचं बिल भरणार आहे. बिल भरायचं म्हणल्यावर लपवत आहे तोंड सगळेजण.
ए डबल डबल पार्टी आहे.
बिल भरणार आहे हा माणूस. हा कसा आहे
परिस्थिती बघा.
मैं गरीब हूँ. प्रदीप? प्रदीपला का कसा खतरनाक दिसतोय बघ बरं. हाय हाय, असं भांडणं असते ते प्रत्येक रूमवर आहे का बघा बघा. आणि दोघं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं वाटतंय बघा. नाही प्रदीप नाही वाटत, हो हो पोज देतोय मस्त पैकी.
असं कर प्रदीप, प्रदीप कर असं.
ए आणि तू तू घाल रे गॉगल, तू तू घाल की गॉगल, तू गॉगल घाल की.
अरे
नाही, मी गॉगल घातलेला का दिसतो.
आता बघा, हे तिसरा हावर.
नाही
हो, समाधान. ए गॉगल कुठं आहे?
गॉगल कसा आहे?
कौन कह रहा माँ की चूत उसकी साले की?
तू घाल बरं अमृत. हा, कांच्याकडे द्या, कांच्याकडे.
बाला बाला.
क- कांच्या आता बघा कसा बाला डान्स करणार. ए शिवाजी, हा, लका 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 लका. हा.
लगा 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 नाही रे त्याचं.
काय आहे मग?
कला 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 आहे.
काय आहे?
बाला कला कला कला.
एक एक मनभर डायलॉग कुठला पण. हा, मी म्हणू का? पसंती इसका टकला किसने किया?
प्रदीप ने म्हणजे सूरज नाही.
तू पसंती है, तू पसंती है.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
जायचं म्हणलं तर चालत तर नाही जाऊ शकत, त्यामुळे आता तुम्हाला माहितच आहे, शेवटी आपला घोडा आपण त्याला मोकळं सोडत नाही, त्यालाच घेऊन जाणार आहे. आणि आज जास्त मुलं आहे, त्यामुळं घोड्याचं दोन राऊंड होतील वाटतंय. घोड्यावरचा माणूस बी एक नंबर माणूस आहे, फक्त राहिला पाहिजे जास्त दिवस.
चला जा भोसड़ी के.
आज आमच्याकडे दोन घोडे आहेत, हा एक, हा एक, आणि प्रदीप पण येणार आहे. प्रदीप मागे, तुकाराम पण येणार आहे आणि नागेश पण येणार.
प्रदीप मागं गेला, प्रदीप कुठे पडाय?
नागेशला यावंच लागेल, कारण की तो बिल भरणार आहे. आणि आता हे तिघं चाललेत पुढं, नंतर रिटर्न येणार आहेत आम्हाला न्यायला. आणि हे तिघं पण चाललेत. अशा प्रकारे आम्हाला मित्र भेटलेले आहेत पुण्यातील. ए ए बाय पी टाउन बेबी. ए
मेरी जान.
दोनच बाईक होत्या, त्यामुळं मी आणि प्रदीप पाठीमागे थांबलोय. आता आम्ही दोघं जाणार आहे ब्रिज पर्यंत चालत. नंतर तिथे येईल किशोर आमचा घोडा घेऊन, मग आम्ही जाणार आहे दोघं. आता वाट बघत थांबतोय इथं ब्रिज पाशी. आमच्यावर एवढं प्रेम आहे या दोघांचं, ते आम्हाला न्यायला रिटर्न आलेत, कारण की किशोर पुढे गेलाय म्हणून हे दोघं रिटर्न आलेत. किती प्रेम आहे बघा यांचं. आणि मागचा तर काय सारखा मोबाईलमध्ये बिझीच असतो. आता आम्ही एकाला ह्याच्यासोबत लावणार आहे, दोघं किशोर सोबत येणार आहे. किशोर काय अजून आलेला नाही, तर ट्रॅफिकमध्ये थांबलोय अजून. किशोर आलेला आहे एकदम झांपूक झुपूक करत. किशोर थांबू शकतोस. आता मी किशोरच्या बाईकवर जातो आणि तिकडं प्रदीपला बसवला इकडं. आता आम्ही जातो. मी रूलचं खूप पालन करतो, पण तरी पण कमी बाईक असल्यामुळे आम्हाला ट्रिपसी जावं लागतंय. पण तुम्ही असं आमचं शिकू नका ट्रिपल सीट जायचं कुठं, कारण की पोलीस मामाने पकडल्यावर खूप अवघड होतंय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोचलो आहे, आरोशा कॅफे इन पुणे. आता आम्ही आज जाणार आहे. आतलं लोकेशन बघा, एक नंबर आहे. किशोरची वाट बघतोय, किशोर काय फास्ट फास्ट चाल नाही. आता आज जातो, आज जाऊन हे बघा आधीच उपाशी असणारी मुलं बसलेली आहेत तिथं.
भूक लागली, आधी पोटासाठी सगळं जगायचं आहे.
आणि हा आणि हा बिल देणारा माणूस नागेश. बघू आता ऑर्डर देतो. आणि हे आमचे दोन फेवरेट आहे. एंट्री vlog मध्ये येण्यासाठी धडपड. चक्क समाधान गोरा दिसलेला आहे आता. ठरल्याप्रमाणे किशोर ऑर्डर देतोय आणि तर बिल देणार आहे किशोरच आमचा. आता ऑर्डर काय काय देतात बघायचं, आपलं काम फक्त खाऊन घ्यायचंय. ऑर्डर यायची वाट बघतायत सगळे लोक. बघा अमृत कसा दिसतोय सांगा एकदा सगळे. मला तर कांच्याच दिसतोय.
मला बाला दिसतोय.
बाला तुला कोण दिसतोय?
बाला.
बाला तुला कोण दिसतोय? अमृत कोण दिसतोय तुला? थाला तुला कोण दिसतोय? बाला तुला? तुझा काय नाही ओपिनियन नाही तुझं. तुला कोण दिसतोय अमृत? हे तुला कोण दिसतोय अमृत?
मला
बाला. आणि मला थाला दिसतोय आता झिरो झिरो फॉर सेवन.
येडे.
थाला अजून जवान दिसतोय, पण तो कसा यंग दिसतोय. हा
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो.
बिलकड बघताना माऊलीला टेन्शन आलंय आता, कारण की माऊली परत त्यांच्या बर्थडेची पार्टी देणार आहे. आता अमृत अजून वळवळ करतोय. अमृत कुठं बघतोयस? अमृत ती जादू मधला जादू वाटायला लागला आता मला. आ आ आ. काय ऑर्डर आलेली नाही. हंगरी झालेली मुलं बघा तुम्ही, बघा खूप भूक लागली यांना. ते तर बघा दुसऱ्या ताटाकडे बघते. हे बघा हंगरी झालेला मुलगा. हे ह्याचं काय ओपिनियनच नाही, ते जाऊ द्या. आणि हे बघा हा हो नागेश मॅटरच करत नाही आपल्यासाठी.
तू मॅटर्स करत नाही काय होय? तू काय मॅटर्स करत नाही काय?
नागेश बघा, हा नागेश काहीच मॅटर करत नाही, पण
बिल बिल तू भरणार आहे. Object does not have state and behavior.
Object आहे तो आमच्यासाठी एक. ऑब्जेक्टचे स्पेलिंग सांग बर.
B J E C T.
कसं आहे चुकलं हे पण.
भात कसं घे.
काय घेऊ बघा टक्कलवरून तुम्हाला काय वाटतंय सांगा एकदा. ऍक्टिंग पण तशीच आहे बघा, समजलं? हे बघा ऑर्डर आलेले, ऑर्डर घेऊन आलेला आहे आमचा माणूस. ऑर्डर घेऊन कसे येतात बघा, एक एक जण एक एक जण एक एक जण. हे ऑर्डर कशी. अमृत पण आलाय ऑर्डर घेऊन. हा हा नागेश पण, हा तो मॅटरच करत नाही पण तो पण आलाय ऑर्डर घेऊन. अशा प्रकारे बघा काय काय मागवलंय आम्ही.
आता तुला आता तुला बघत येत नाही.
हाय बघा. तर आता सगळे आपापलं उचलणार आहेत. मला तर वाटतं हो का चालू पण केलं एकानं, तर हो का दुसऱ्यानं पण चालू केलं. हे हे ह्याला चॅटिंग महत्वाचे, त्यामुळे तो चॅटिंग करतोय.
स्नॅप करतो म्हणलं रे.
कसा उपाशावाने खातोय तोंड वासून. हे हो का, हो का, हो का, हो का. इकडं पण तोंड वासून चालू केलंय, इकडं पण केलंय चालू. आणि बा कसा पितोय गट्टागट गट्टागट गट्टागट. आहे का? आता मी जर असंच vlog काढत राहिलो तर माझं हे खाऊन टाकतील, त्यामुळे आता मी पण चालू करणार आहे. बघा समा पण कसा चालू झालाय. बघा हे हावर आहेत तरी. बघा कसा आहे विषय. हम्म.
अरे हे पैसा बर्गर.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, ब्लॉगरचा कार्यक्रम झालेला आहे या ठिकाणी.
काय झाला कार्यक्रम?
कोक कोक सांडून घेतलेला आहे कपड्यावर स्वतः त्याने, नवीन कपड्यावर कोक का सांडून घेतलेला आहे. म्हणून म्हण
तसं डाग नाही पडला, पण असू द्या, होतं कधी कधी एक्साइटेड एक्साइटमेंट मध्ये.
म्हणून म्हणतो कमेंट करणाऱ्या माणसांना जास्त बोलत जाऊ नको.
मन घातलंय कुणीतरी माझ्या बर्गरवर आणि त्या कोकवर टकल्यानं मन घातलंय, त्याच्यामुळे माझा कोक सांडलाय, बर्गर चालू आहे. प्रकारे सगळ्या बर्गरचा आणि कोकचा सुपडा साफ केलेला आहे इथं यांनी. हे उपाशी. आणि आणि काय काय म्हणतोस? नाही घरी घेऊन जायचं, आपापल्या घरी घेऊन जायचं. दोन टेबल पण पुसून ठेवायचा असतं. इथं सांडलंय कुणीतरी, तुकारामनं सांडलंय हे. <laughs> आम्ही इथून निघणार आहे. थोडं पाच सहा फोटो काढतो, ते पण किशोरने काढले तर आमच्या. आणि भेटतो तुम्हाला जाता जाता आता रोडवर. पोटपूजा झाली तरी बघा फोटो काढण्यासाठी धडपड करत बसलेत. आणि तो काय मोबाईल मध्येच आहे अजून, काय माणसातच नाही यायला लागले माऊली. स्क्रोलिंग आणि हा स्क्रोलिंगच आहे, इंस्टा चालूच आहे, इंस्टा चालूच आहे. हे का, हे स्क्रोलिंगच आहे बघा. आणि हे बघा, हे वनवाशी कधी आरसा नाही बघितल्याने करतायत. हे हा, हे तर पण फोटोच काढायचं चालू आहे आरशात. आणि मी अशा प्रकारे vlog काढतो, तुम्ही बघू शकताय. आणि फोटो काढायचा आहे. आणि हा कॉलवर बोलतोय, नाटक करतोय का बोलतोय समज नाही. <laughs> आणि काय काय काढायचंय ग्रुप? तू कुठं ग्रुपमध्ये आमच्या सर? <laughs>
क्या जोक मारा भाई।
लुक कसा दिसतोय सांगा छपरी गॉगल मध्ये. आणि टी शर्ट कालच आणलाय नवीन.
Wow, beautiful.
Group सगळा हे आमचा ग्रुप आहे पूर्ण आरशात. हे का बघा, हे असले टकली मध्ये मध्येच करतात सारखे. <laughs> सगळ्यांना आम्हाला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कुणाला पुण्यात काय अडचण आली तर
कांच्याला फोन करा, कांच्याला या.
होय, कोणाला सांगू नका, स्वतः स्वतः चालू करा.
कमेंट करा, कमेंट रीड केली जाईल तुमची.
हा हा कमेंट करत जावा, चांगल्या चांगल्या कमेंट रीड केल्या जाईल.
भाऊ, तुझे व्हिडिओ आम्हाला आवडत नाही, असे व्हिडिओ काढत जाऊ नको.
तर आता आम्ही इथून पाच मिनिटात निघणार आहे. तर भेटतो तुम्हाला रूम जवळ गेल्यावर. तिथून आम्हाला आता कॉल आलता माऊलीचा, थोडं पुढे या चालत, मग तिथून सगळे बाईकवर जाऊ म्हणून. तर या कांच्याला सोबत घेऊन मी चाललोय. आता बघू अजून किती लांब जावं लागतंय चालत. वाटतंय तिथं दिसते दोघं आम्हाला बरं का. हा, ते दोघंच आहेत. थांबा तुम्हाला जावतो किती लांब थांबलेत ते. मला चालत बोलवून हे दोघं बघा किती निवांत बाईकवर बसलेत. आम्हाला चालत बोलवलं एवढ्या लांब यांनी. एक सातशे मीटर लांब चालत आलोय आम्ही. आणि तिथं गा बाईकवर यायचं तर इथं थांबलेत असं स्टाईल मारत.
शंभर मीटर चालताला तुम्ही? शंभर शंभर मीटर.
शंभर नाही सातशे मीटर. झूट बोले कौवा काटे.
हा, चलो.
हा, तो काय दाखवत होता दावर. ह्याला बॉडी म्हणते का सांगा बरं, काय दिसतंय का तरी? तसं सारखं धावतोय. हाय बॉडी किशोर, एक नंबर बॉडी. ए वाय. निघतो आम्ही रूमवर. रूमवर गेल्यावर व्लॉगचा एंड करू. तिथं एक जण बसलाय आमची वाट बघत. आता प्रदीप समाधान बसलेला आहे माझ्यासोबत. आता आम्ही तिघं चाललोय एका बाईकवर. तुम्ही रूलचं पालन करा, तिघं तिघं जात जाऊ नका. आम्ही काय करत नाही. आणि एक जण म्हणला तुमच्या तुमच्या व्लॉग मधून आम्हाला काय शिकायला मिळत नाही, तर एवढं शिका की एका बाईकवर तिघं जात जाऊ नका.
हमको सिखा रिया.
आता आम्ही आलेलो आहे आमच्या रूम जवळ. आमचा घोडा पार्क केलेला आहे. आता जातो रूम मध्ये. फायनली आम्ही रूमवर पोहोचलेलो आहे. मस्तपैकी बेसन आणलंय, भेंडी आणली. आता स्वयंपाकाच्या कामाला लागायचं. आणि काय म्हणतो आता हा,
तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा.
हा काय
पुण्यात कोणाला काय प्रॉब्लेम आला तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही नक्कीच त्याच्यावर पुढच्या ब्लॉगमध्ये उत्तर देऊ.
हो.
देखो इसका थोबड़ा तो देखो, किसी अच्छे घराने का नहीं लगता.
आणि तर आता हा ब्लॉग इथंच संपवतो. लवकरच तुम्हाला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असाच सपोर्ट करत राहा. Bye bye.